मान्यवरांना विनंती आहे, कृपया बसून घ्यायचं आहे. हा आवाज जातोय. विद्यार्थी मित्रांनो, चाळीसगाव शालेय तालुका बुद्धिबळ स्पर्धा आयोजनाचा मान आम्हाला देण्यात येत आहे. या स्पर्धा जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे खेळवण्याचा मानस आमचा असतो. यावेळी मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त या स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी अध्यक्ष म्हणून आमच्या शिशुवार शैक्षणिक संस्थेच्या मानद सचिव आदरणीय डॉक्टर शुभांगीताई पूर्णपात्रे या उपस्थित झालेल्या आहेत. तरी सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून या स्पर्धेचं उद्घाटन करावं. मान्यवरांसोबत राष्ट्रीय विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय सुदीप शिरसाट सर, एबी हायस्कूलचे ज्येष्ठ हँडबॉल प्रशिक्षक आदरणीय प्रवीण अण्णा राजपूत, माध्यमिक विद्यालय तळेगाव या शाळेचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक Tushar Nikam sir, Kishor Mane sir, Manoj Gore sir, सर्व मान्यवर उपस्थित जे स्टेजवर आहेत त्यांना विनंती आपण खाली जायचे. आमच्या संस्थेचं नातं फार जवळचं आहे, कारण आमचे जे संस्थाचालक होते आदरणीय काकासाहेब आणि आदरणीय बापूसाहेब यांना या खेळाविषयी फार विशेष प्रेम होतं. ज्यावेळेस आम्ही आदरणीय काकांच्या घरी जायचो त्यावेळी टेबलवरच जो बुद्धिबळाचा फड जो आहे त्या ठिकाणी त्यांनी फिक्स केलेला होता. म्हणजे जेव्हा पण गेल्यानंतर असं वाटायचं की या ठिकाणी लगेचच आपण बुद्धिबळ खेळायला सुरुवात इतकं घनिष्ठ नातं या पूर्णपात्रे घराण्याचं आणि खेळाचं राहिलेलं आहे. या आजच्या प्रसंगी या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि आमच्या शिशुविहार शैक्षणिक संस्थेच्या सचिव आदरणीय डॉक्टर शुभांगीताई पूर्णपात्रे यांचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय पारस परदेशी सर यांनी करावे ही विनंती करतो. ज्येष्ठ क्रीडा शिक्षक आदरणीय सुनील शिरसाट सर यांचे स्वागत अमोल पाटील सरांनी करावे ही विनंती. आबा मुलींच्या हायस्कूलचे हँडबॉल प्रशिक्षक आणि आमचे मित्र प्रवीण राजपूत सर यांचे स्वागत अमोल महाजन सरांनी करावे ही विनंती. स्वतः त्यामध्ये इन्व्हॉल्व होणारे आणि मुलांची अतिशय काळजी घेणारे गोदार इंटरनॅशनल हायस्कूलचे क्रीडा शिक्षक किशोर महाले सर यांचे स्वागत अमोल महाजन सरांनी करावे ही विनंती. आपल्या प्रखर लेखणीने आणि वाणीने संपूर्ण चाळीसगावचे प्रश्न मांडणारे, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे माध्यमिक विद्यालय तळेगावचे क्रीडा शिक्षक तुषार निकम सर यांचे स्वागत अमोल महाजन सरांनी करावे ही विनंती. गुड शेफर्ड हायस्कूलचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक ते राहुलदादा राजपूत यांचं स्वागत अमोल पाटील सरांनी करावे विनंती. तर बाकी सर्व उपस्थित मान्यवर शिक्षकांच्या सूचनेनुसार त्यांचं स्वागत मी शब्दसुमनाने करतो. आणि मॅडम आज जवळजवळ सतरा ते अठरा शाळा या स्पर्धेत सहभागी झालेल्या आहेत. दोनशे चाळीस खेळाडू या ठिकाणी सहभागी आहेत. शालेय स्पर्धेला एवढ्या मोठ्या प्रमाणात सहभाग आज या ठिकाणी आपल्याला दिसतो. खरंच या विद्यार्थ्यांचं मी कौतुक करतो आणि आदरणीय अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी आपलं उद्घाटन पर मनोगत या ठिकाणी आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं अशी त्यांना विनंती करतो.
सध्या काय चालू आहे? फॉग उत्तर देणारे आहेत का कोणी? गणेशोत्सव सुरू आहे ना? बुद्धीचा अधिपती, हो ना? बुद्धीचा अधिपती देव ज्याला आपण गणेश म्हणतो, या गणेशाच्या या उत्सवात ह्या अशा बुद्धीच्या खेळाचं असं काहीतरी आयोजन व्हावं, हा एक छान योगायोग जुळून आला. आणि आज का? आज एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पाच या दिवशी हा जन्मदिवस आहे मेजर ध्यानचंद यांचा. त्यांचं नाव खरं तर ध्यान सिंग, पण त्यांना ध्यानचंद का म्हटलं जातं माहिती आहे कोणाला? कुठला खेळ खेळायचे? कधी प्रॅक्टिस करायचे? रात्री काय असतं आकाशात? म्हणून त्यांचं नाव पडलं. हम्म. तर असा हा हॉकीपटू ज्याने सलग तीन वेळा आपल्या भारतासाठी हॉकीमध्ये स्वातंत्र्य पूर्व काळात गोल्ड मेडल आणलं, या माणसाच्या जन्मदिवसाच्या दिवशी राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आजच्या ह्या दिवसाचं औचित्य साधून आपण आज सगळेजण इथे या खेळाच्या उद्घाटनासाठी आता ह्या समारंभासाठी आहोत. आणि तुम्ही सगळेजण सगळेजण गणेशाची मला असं वाटतं की छान आशीर्वाद घेऊन घरून निघाले असाल, आईने सांगितलं असेल देवाला नमस्कार करून जा. आणि प्रत्येकच जण इथून आज मी जिंकून जाईल ह्या भावनेनेच आले असाल, बरोबर ना? आपला देश जो स्वातंत्र्यपूर्व काळापासून क्रीडा या क्षेत्रामध्ये ऍक्टिव्ह आहे, आपल्या देशाने नेहमीच खेळासाठी प्रोत्साहन दिलंय. आणि तुमचे आई वडील, तुमचे इथे बसलेले सगळे शिक्षक, सगळा सन्माननीय शिक्षक वृंद जो आज तिथे पालकवृंद बसले, जे सगळेजण तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी एवढी मरमर करतायत. रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, शिक्षकांना एक दिवस सुट्टी मिळते, पण ती सगळी सुट्टी तुम्ही <laughs> ती सगळी सुट्टी तुम्ही कॉम्प्रोमाइज करून आज या मुलांसाठी त्या मुलांना इथे घेऊन आलाय, यासाठी खरंच तुम्ही आपल्या शिक्षकांसाठी एकदा टाळ्या वाजवा ना. ह्या एक्स्ट्रा टाळ्या काढून संपवा आता, याच्यासाठी होत्या ना? येस, संपवणार आहे लगेच. तर तुम्ही सगळेजण आज इथे उपस्थित आहात. बुद्धिबळाचा हा खेळ तुमच्या बुद्धीला खूप बळ देवो. आज तुम्ही हराल, जिंकाल किंवा इथून पदक घेऊन जाल किंवा न जाल, पण तुमच्या बुद्धीला मिळणारं हे बळ तुमच्या आयुष्याच्या पटावर तुम्हाला कामी येवो. आयुष्याच्या सगळ्या चॅलेंजेसमधून तुम्ही बाहेर पडण्यासाठी याचा उपयोग हो. आणि बुद्धिबळाच्या या खेळाबरोबरच तुम्ही मोबाईल बाजूला सारून मैदानी खेळांमध्ये पण इतकाच उत्साह दाखवो, हीच मला असं वाटतं गणेशाच्या चरणी मी प्रार्थना करीन. सगळ्यांना बुद्धिबळाच्या या खेळासाठी खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांना ऑल the best. एकदा तुमच्या सगळ्यांसाठी जे एवढ्या मोठ्या संख्येत रविवारची सुट्टी सोडून आई वडिलांच्या मागे लागून मी स्पर्धेत भाग घेणारच या हट्टाने इथपर्यंत आलाय, एकदा ह्या सगळ्या तुमच्या स्वतःसाठी एकदा छान टाळ्या. या संस्थेची या संस्थेची सचिव म्हणून आणि या शाळेची एक प्रशासनात प्रशासनातला एक भाग म्हणून मला माझ्या शाळेचा आणि माझ्या शाळेतल्या शिक्षकांचा कोण अभिमान वाटतो. Amol Patil sir, Gore sir, Amol Mahajan sir आणि आमचे बाकीचे शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी ज्या हिरिरीने ही स्पर्धा इथे आयोजित करण्यासाठी उत्साहाने सहभाग घेत असतात आणि सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगली जागा मिळावी, आयोजन व्यवस्थित व्हावं म्हणून इतका मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळतो असं आता सर म्हणाले. आणि तुमच्यासारखे शिक्षक जेवढ्या उत्साहाने या तुम्ही विद्यार्थ्यांना आणत आहात तेवढ्या आपण छान छान स्पर्धा मुलांसाठी उभ्या करत राहू आणि क्रीडा जगतात, क्रीडा क्षेत्रात नवीन नवीन हिरे आणत राहू. मला असं वाटतं की आमच्या गोरे सर, अमोल सर आणि जे बाकीचे शिक्षक इथे उभे आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी त्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक करणं प्राप्त आहे आणि सगळ्यांना परत एकदा खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
अहोरात्र झटत असतात. क्रीडा शिक्षकाचं एक ध्येय असतं, तन मन धनाने तो या खेळाडूंसाठी झटत असतो आणि त्याचं कौतुक आपण केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा एकदा आपले आभार, धन्यवाद मॅडम. यानंतर जास्त वेळ न घेता मी अमोल पाटील सरांना विनंती करतो. हा राजू
या साईड.
आहे. धन्यवाद मॅडम. यानंतर अमोल पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करायचे.
आमच्या शाळेचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक यांचं स्वागत करून दिलं जाईल. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या बुद्धिबळाच्या स्पर्धा दरवर्षी आपल्या शाळेत होत असतात. तर मी राहुल सरांना विनंती करेन की आपल्या शाळेतले गोरे सर यांना त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
या कोणताही
बुद्धिबळाच्या आलोनाला जळगाव जिल्ह्याचा राष्ट्रीय ऑर्बिटर म्हणून जो काम करतो आणि आमच्या बुद्धिबळाच्या स्पर्धेसाठी नेहमीच उत्सुक असतो असा अभिषेक दादा जाधव याचं स्वागत मॅडमना विनंती करतो की याचे स्वागत करायचे. अभिषेक, धन्यवाद.
म्हणून आपल्याला जे लाभले ते आहेत पोद्दार शाळेचे महाले सर, सेंट जोसेफ स्कूलचे योगेश शिंदे सर, क्रीडा शिक्षक तसेच सर्व पालकवर्ग यांचेही आम्ही खूप खूप आभार मानतो की या पद्धतीने दरवर्षी या बुद्धिबळ स्पर्धेसाठी आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. यानंतर अंडर फोर्टीनच्या मुलांच्या स्पर्धा सुरू होत आहे, त्यांनी तयार राहायचं.